नमस्कार, मी आदित्य संगसनवार, Kan Biosys प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे रत्नापूर गावातील सचिन भाऊ लोधे यांच्याकडे. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. त्यांनी Kan Biosys कंपनीच्या स्पीड कंपोस्ट यूज केलेला आहे. तर दादा नमस्कार, आपलं नाव, गाव, नंबर सांगा.
नमस्कार. माझे नाव आहे सचिन हरिदास लोधे. मी मुक्काम पोस्ट रत्नापूरचा आहे. मी Kan Biosys कंपनीचा स्पीड कंपोस्ट वापरलेला आहे. मी माझ्या शेतामध्ये जवळपास माझ्या शेतामध्ये मी दरवर्षी म्हणजे हार्वेस्टरना कापणी केली होती. तर हार्वेस्टरची तणीस जशी लोकं जाळून टाकत होते, जाळल्यामुळे त्या शेतातील अन्नद्रव्याचे घटक पूर्ण मरून जायचे. तर मला माहिती लागली आपल्या नवरगाव कृषी केंद्रामध्ये का Kan Biosys कंपनीचा स्पीड कंपोस्ट हा ते उरलेले शेतातील धसकटं, तणीस आणि हे पूर्ण म्हणजे याचे विघटन करून जीवाणूची संख्या वाढवते, याची मला जवळपास म्हणजे माहिती लागली. त्याच्यामुळे मी माझ्या शेतामध्ये या वर्षामध्ये 3 ते 4 एकरमध्ये जवळपास मी 4 बॅगा Kan Biosys कंपनीचा स्पीड कंपोस्ट हे वापरलेले आहे. जवळपास ते माझे ज्या वेळेस मी वापरला त्यावेळेस धानातील पुरे धसकटं आणि ती तणीस तशीच पडून होती. त्याच्यामध्ये मी युरिया आणि Kan Biosys कंपनीचा जो स्पीड कंपोस्ट आहे तो मी हे मिक्स करून जेव्हा याच्यात टाकला आणि पाणी देऊन ठेवून दिला, त्याच्यानंतर 25 ते 30 दिवसांनी पूर्ण त्याचा विघटन होऊन कचरा कुजायला लागला अशा पद्धतीने. आणि त्याच्यामुळे का झाला, जमीन कचरा कुजायला लागला, त्याच्यामुळे माझा जो नांगरणीचा खर्च होता तो कमी झाला. आणि नंतर जे जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य होते, जो आपण पूर्ण जाळून टाकत होतो जो कचरा, तो पूर्ण त्याच्यापासून ते सूक्ष्म जीवजंतू तयार झाले आणि याच्यामुळे अन्नद्रव्याचे प्रमाण वाढले, जमिनीत सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढले आणि या जमिनीची जे भूगर्भधारणा पाणी धरून ठेवण्याची क्षमता होती ती पण वाढली. त्याच्यामुळे निश्चितच ह्या Kan Biosys कंपनीचा जो आपला हा आहे स्पीड कंपोस्ट आहे, ह्या याच्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होईल आणि मला तर याच्यामुळे 100% फायदा झाला आहे असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि आपलं जे स्पीड कंपोस्ट वापरण्याआधी माती जसा होता आणि आता कसं आहे ते थोडं सांगू इच्छिता का?
मातीची सांगितलं ना सर, का मातीची जमिनीची पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता होती ती वाढली आणि जमीन एकदम भुसभुशीत झाली. गांडुळाचे प्रमाण वाढले, गांडुळाचे प्रमाण वाढल्यामुळे रासायनिक खताचा खर्च कमी झाला आमचा.
आणि म्हणजे जमीन जशी कडक होती पण आता तशी कडक राहिलेली नाही आहे.
हो, जमीन भुसभुशीत झाली ना, कारण ज्या वेळेस तो पूर्ण कंपोस्ट तिच्यामध्ये कुजला.
बरोबर.
आता यावर्षी मग आपण तिचा चिखल केला, चिखल केल्यानंतर आता जवळपास तो धान झाला. तर आता तो अशी म्हणजे पहिले जमीन बहुत कडक होती, अशी वाहायला त्रास येत होता, आता त्या पद्धतीची नाही, जमीन भुसभुशीत झाली. तर याही वर्षी अशी इच्छा आहे की आम्ही याही वर्षी आता मागच्या वर्षी आपण 3 ते 4 एकरला तो कंपोस्ट वापरला.
तर आता यावर्षी आपण पूर्ण शेताला जवळपास 14-15 एकरला मी वापरीन अशी मी अपेक्षा आहे.
धन्यवाद. आणि उरलेल्या शेतकऱ्यांना, आपल्या गावातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता आपण गावातल्या शेतकऱ्यांना मी माझा अनुभव सांगितला का याच्यामुळे तुमच्या जमीन म्हणजे दरवर्षी पाणी नव्हती पकडत बा, यावर्षी कशी पाणी पकडत आहे आणि तुम्ही खताचाही बहुत खर्च कमी झाला. तर मी सांगितलो का Kan Biosys कंपनीचा स्पीड कंपोस्ट वापरल्यामुळे जमिनीतील जी पाण्याची धरून ठेवण्याची क्षमता होती त्याच्यामुळे ह्युमसचं प्रमाण वाढलं, सर्व गोष्टी क्लिअर झाल्या आणि निश्चितच यावर्षी उत्पन्न समाधानकारक येईल
असं वाटत आहे.
असं वाटत आहे. हो.
आपण जेव्हा कुजवताना जे प्रोसेस होता स्पीड कंपोस्ट टाकल्यानंतर ते जे काय आपला कचरा कुजण्याचा जे प्रोसेस आहे तर त्याच्यामध्ये आपला वास आला होता का?
हो. हो. नाही, वास वगैरे नाही आला होता.
ओके, तर धन्यवाद.